नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आज सोयाबीनचे रोजचे ताजे बाजारभाव पाहणार आहोत. सोयाबीन शेतमाल आवक आणि बाजारभाव हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आज रोजी महाराष्ट्रामधील राज्य महाराष्ट्र राज्यामधील प्रत्येक जिल्ह्यामधील बाजार समितीला रोजचे किती बाजारभाव लागला हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणी पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आपल्याला रोजचे ताजे बाजारभाव आपल्याच मोबाईलवरती पाहिजे असल्यास आपल्या mr Sunil Tiwari official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे नोटिफिकेशन मिळत राहील. तुम्हाला आणि तुमच्या बाजार समितीला काय बाजारभाव लागला हे कमेंट करून नक्की सांगा. तुमची बाजार समिती कुठली आहे तेही कमेंट करून सांगा. या व्हिडिओमध्ये आपण त्याचाही समावेश करूया. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला तर मग पाहूया आजचे ताजे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक आहे सदोतीस. कमीत कमी भाव लागलेला आहे तीन हजार आठशे एक रुपया ते जास्तीत जास्त भाव लागलेला लागलेला आहे चार हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार रुपये. बाजार समिती आहे सेलू. आवक आहे शंभर. कमीत कमी भाव लागलेला आहे तीन हजार सातशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार चारशे पन्नास रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये. बाजार बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आहे दोनशे वीस. कमीत कमी भाव लागलेले चार हजार तीनशे रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले चार हजार तीनशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले चार हजार तीनशे रुपये. बाजार समिती आहे वडवणी. आवक आहे एकशे पंचेचाळीस. कमीत कमी भाव लागलेला आहे तीन हजार पाचशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त भाव लागले चार हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार रुपये. बाजार समिती आहे सोलापूर. आव आवक आहे अठ्ठावन्न. कमीत कमी भाव लागलेला आहे साडेतीन हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव लागले आहे चार हजार पाचशे पंचवीस रुपये. सर्वसाधारण भाव लागले चार हजार तीनशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. जात आहे लोकलमध्ये. आवक आहे चार हजार तेवीस. कमीत कमी भाव लागलेले चार हजार तीनशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त भाव लागले चार हजार चारशे पन्नास रुपये. सर्वसाधारण भाव लागले चार हजार चारशे रुपये.
पुढील बाजार समिती आहे नागपूर, जात आहे लोकलमध्ये. आवक आहे पंचवीस. कमीत कमी भाव लागले चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये ते जास्तीत जास्त भाव लागले चार हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण भाव लागले चार हजार एकशे बहात्तर रुपये. बाजार समिती आहे लासलगाव निफाड, जात आहे पांढरा. आवक आहे चारशे सव्वीस. कमीत कमी भाव लागलेला आहे तीन हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव लागले चार हजार सहाशे आठ रुपये. सर्वसाधारण भाव लागले चार हजार पाचशे एकाहत्तर रुपये. बाजार समिती आहे लातूर, जात आहे पिवळा. आवक आहे चौदा हजार दोनशे नव्याण्णव. कमीत कमी भाव लागलेले चार हजार तीनशे शहात्तर रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार चारशे पन्नास रुपये. सर्वसाधारण भाव लागले चार हजार चारशे रुपये. बाजार समिती आहे लातूर व मुरुड, जात आहे पिवळा. कमीत आवक आलेली आहे सत्तावीस. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार चारशे रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार पाचशे एकावन्न रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती आहे अकोला. आवक आहे एकवीसशे एकोणसाठ. कमीत कमी भाव लागलेला आहे तीन हजार नऊशे रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. सर्वसाधारण भाव लागले चार हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे यवतमाळ, जात आहे पिवळा. आवक आहे सहाशे सोळा ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे लागलेला आहे चार हजार रुपये, सॉरी, कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले चार हजार पाचशे पंचवीस रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले चार हजार दोनशे बासष्ट रुपये. बाजार समिती आहे चिखली. आवक आहे एकशे पंचेचाळीस. कमीत कमी भाव लागले चार हजार दोनशे अकरा रुपये ते जास्तीत जास्त भाव लागले चार हजार चारशे सत्तर रुपये. सर्वसाधारण भाव लागले चार हजार तीनशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जात आहे पिवळा. आवक आहे तेराशे वीस. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार दोनशे पंधरा रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार पाचशे तीस रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती आहे वणी. आवक आहे सातशे पाच, जात आहे पिवळा. कमीत कमी भाव लागलेले तीन हजार नऊशे रुपये ते जास्तीत जास्त भाव लागले चार हजार पाचशे तीस रुपये. सर्वसाधारण भाव लागले चार हजार तीनशे रुपये. बाजार समिती आहे दर्यापूर, जात आहे पिवळा. आवक आहे सहाशे. कमीत कमी भाव लागलेले साडेतीन हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले चार हजार पाचशे वीस रुपये. सर्वसाधारण भाव लागले चार हजार चारशे पंचवीस रुपये.
पुढील बाजार समिती आहे चाकूर, जात आहे पिवळा. आवक आहे चोपन्न. कमीत कमी भाव लागलेला आहे तीन हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला लागलेला आहे चार हजार चारशे पन्नास रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले चार हजार अठ्ठावीस रुपये. बाजार समिती आहे नंदगाव खांडेश्वर, जात आहे पिवळा. आवक आहे दोनशे बत्तीस. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त भाव लागले चार हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण भाव आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. हे आहेत आजचे उडीद बाजारभाव. मित्रांनो, रोजचे रोज बाजार समिती बाजार समितीमधील सोयाबीन बाजारभाव घसरतच चाललेला आहे. ज्या शेतकऱ्यांचे लवकर काढणी झालेली आहे त्यांनी लवकरात लवकर कमी हवा हवा ठेवून बाजार समितीला माल घालावा. व्हिडिओ कसा वाटला नक्की धन लाईक, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. नवीन कुणी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.